जर बाई भाजी झाली, आता आवरायचं, आवरलं का डबे भरले का निघायचं. ई, काय बाय लाईटीला रोग आला, लाईट गेली बाय, लाईट ठिकाणी उन्हाळा सुरू झाला काय लाईटीला काय रोग येतो काय नाही. हे मामा म्हणले तुम्ही येतो, अजून काय मामांचा पत्त्या नाही, काय खरं आहे बाय. रानात जायची गाई, ती पोरग बसले पुढं जाऊन, त्याचा पत्त्या नाही, नुसतं मरमर मारायचं एकट्यानेच. हो, मला म्हणलं ते चहा ठेव, मी आलो, हे चहा तसंच येऊन गेला उरकून उरकून तरी कवर उरकावा, नुसतं येतो येतो म्हणतात, येत तर कोणीच नाही.
I, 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 I. सुनबाई, पाणी घे बाई जरा.
हा. बरं बरं.
लय ऊन. उन्हाने बेकार व्हायची पाळी आली.
लयच ऊन झालं, हे घ्या. मामा यायला एवढा उशीर का केला?
गावात जरा मीटिंग चालू होती.
हं.
आणि मीटिंग संपल्यानंतर तो रामभाऊ भेटला.
हं.
रामभाऊ म्हणला, मळ्याक जाऊन बघा, ऊस तोडील थोडा टाइम आहे, ऊस पार तुमचा कडाकलाय, एक दोन पाणी द्या. तर मी आता गडीभरीन जातो रानात, एक चक्कर मारून येतो.
हं. अहो चक्कर काय मारता, मी तुम्हाला कालच म्हणलं होतं का नाही?
हा.
तुम्ही म्हणलं थांब आज नाही, अजून लय हिरा येईन, कुठं वाळला येईन.
आता मला वाटलं ऊस तोड लागन 2 दिवसात, त्याच्यामुळे म्हणलं पाणी दिलं परत ऊस तोडीला खोळंबा होईन.
ते पोराला सांगितलं होतं, ते पोरगं गेलंय पुढं, त्याला तरी पुढं लावायचं ना.
आता त्याचं तरी आहे का जागेवर चित, सांग बरं तू. हा, तू थोडं तरी त्याला समजून सांगायला पाहिजे की वावराकडे लक्ष दे जरा, नुसतंच फिरतय फिरतय, ते काय कोणाला विचारते का काय करते?
काय खरं आहे.
हा,
तुम्ही ठेवलाय लाडून, आता आला का माझ्या?
आता कायचा लाडून, त्यानं पहिला आईचा लाडका होता, आई गेल्यानंतर ते झालं असं बिराणी, नुसतंच पळाते पळाते, ते कधी बापाला विचारते का नीटनेटकं?
लय अवघड आहे.
हा.
मी काय म्हणते, तुम्ही यांना फोन केलता का?
बाई, फोन केला त्याला, पण तो म्हणला मी कामात आहे. साहेब लोक काय सारखं फोन उचलून देत नाही कंपनीत, त्याच्यामुळं तो म्हणला मी कामात आहे.
हम्म.
कसं का ना ते कंपनीत जाते म्हणून आपला घर खर्च चाललाय.
अहो तुमचा तरी उचलला, मी सकाळ धरून 10 फोन केले, माझा तर एका नाही उचलला. बघा तुमचा लिओक लिओक तसा आणि हे नातो असा.
आता काय सांगायचे, आता त्या नाताला ठेवलाय लाडून.
कोणी?
तोच ना काय करणार आता, तो नुसते त्याला काय बोलत नाही काय नाही, जिकडं पळतोय तिकडं पळतोय, कुठं काय उद्योग नाही, चार पैशाचा काय नाही.
मी लाडून ठेवलं, तुम्ही तरी त्याला लाड लाड करून पर गावात हे चल बाबा मी हाय बाबा, नको काळजी करू बाबा.
अगं बाई, एकुलत्या एक लाडाचा नातू आहे त्याला, मग आता लाड नाही देणार तर काय करणार?
लाड आणि येड लावता, येड बसन डोक्याव, नका लय लाड करू. मी रागवते तर मायामध्ये मध्ये येता मला बोलायला.
बरं ते जाऊ दे, आता मी येतो वावराकून जाऊन जरा चक्कर मारून. काय?
या जाऊन या. आणि ती लाईट बीट आहे का नाही इथं? तर सारा सकाळची लाईट गेलेली.
बरं बरं चालते, लाईट जर असेल तर मोटरचं बटन दाबून पाणी चालू करतो.
बरं बरं, मी येते मागून मग पाणी बिणी घेऊन. हो.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ.
हा हा हा, या या लवकर जाऊन.
ठीक आहे.
नाही हो.
हॅलो, आलो थांब.
अक्का ये.
याला मुर्दा फोन उचले ना बाय, फोन लावला वैताग आलाय.
अक्का, ए अक्का, फोन कायला करते?
तो कालच ऐकला. मग तू फोन का उचलत नव्हता?
अगे इथं गाडी चालवत होतो.
अरे का कुठं होता इतका वेळ?
इथंच होतो.
तो का तर इथंच होतो.
नानाला आणायला गेलतो इथं फाट्यावर.
बाई अरे तुझ्या नाना येऊन अर्धा तास पाणी बिनी रानात गेले तर काय बोलते म्हणजे?
काय बोलते? कधी?
आणि तू कुठं होता सारा सकाळचा?
फाट्यावर थांबलो होतो ना. मला फोन तू सांगितलं होतं सकाळी नानाला आणायला जायचंय. मी गेलो फाट्यावर आणि तिथं थांबलो. एक तास झाला, 2 तास झाले, काय नाना येईच नाही.
ए बाजिंद्या बाजाल्या, तू बाजिंद्यापणा सोड.
अगं
हा हस. अरे काय अगं या कुत्र्याला फोन करेन, त्या मित्राला फोन करेन, इकडं जाईन तिकडं जाईन, तू मला माहित नाही.
अगं बाजिंदा म्हणजे कोणाला नाही फोन केला तर मोबाईल चेक कर, धर पासवर्ड.
हा मला मोबाईल सांगू, पासवर्ड त्याचा ठेवलाय, मोबाईल मोबाईल चेक कर.
अगं चेक कर ना, खरंच मी नानांसाठी थांबलो होतो.
तो नानाजवळ एवढं काम तरी काय
मग नानाचा घ्यायला नको का आशीर्वाद?
घ्यायला म्हणजे?
एवढ्या वर्षातून भेटणार नाना आणि त्यात लाडका नातू म्हणा.
अगं वर्षातून म्हणजे तू कुठं लढायला जातो काय?
मी नाही लढायला जात, माझा अभ्यास असतो, मी शाळेत जातो, कॉलेजला जातो. मग नाना एवढ्या वर्ष शेतीचे काम.
हा अगं ग ग ग वर्षातून नाना भेटतो. अरे रोज तो नाना तुला उचल का आपट करतोय
अगं मग तू आशीर्वाद देत नाही मला, नानाचा तर घेऊन दे आशीर्वाद.
असं वय.
हम्म.
मग नाना गेला रानात, मला पण जायचं रानात. आणि तुझं एवढं घाय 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 पण मला काय कळत नाही, तुझ्या डोक्यात काय शिजत काय रे?
आता काय नाही, असं काहीच नाही.
मग काय ते फोन का तू चार वेळा बघतोय, इकडे तिकडे करतोय काय बघ बरं.
कुठं काय कुठं काय आहे? अगं काय नाही, ते बॅटरी लो झाली, चार्जिंग लावते, लाईट पण नाहीये, आता काय करू? आता काम आहेत ना.
लाईट नाही. आणि मी येल्या तुला काय सांगितलं होतं ते भरणं करायला गाड म्हणून, तिथं तू उद्यापासून जर गेला ना फाट्या फिट्या,
भरणं करायला म्हणजे आता मग नानाला काय चालत घेऊन येऊ? चालत पाठवू देत?
अरे ते चालत चालत कोणाच्या गाड्यावाले तिथं उतरून घरात घुसले मग.
चालत आलेत? काय बोलते खरं?
मग तुम्हाला नाना बरोबर होतो, ते म्हणले मी फोन करू करू वैतागलो.
मी काय म्हणतो, नाना बरोबर नाही, मी तिथं गेलो, तिथं थांबलो 1 तास 2 तास, किती वेळ झाला.
ये बाबा जा, तुले थांबशील, एक काम कर, चल मला पण जायचं ते पाण्याच्या बाटल्या बिटल्या घेऊन राहणार जरा बघायचं.
बरं आता थोडासा आराम केला असं ना.
कोणी आराम केलास? अरे लाज वाटते का जान जेवण मेल्या मुडते ते म्हातारा गेलंय पुढं, ते भरण्या बिरण्याचं बघा जरा चला.
बरं चल, माझं पण काम आहे, मला पहिले नानाला भेटायचंय.
हा ये बया ऊन झालंय, ते कार्तिक गेलं का नाही काय नो रानात. अगं बयो.
लाईट का व्हायची काय माहीत. आता अर्धा तास तर झालंय आणि सोनबाई बी आहे ना, ताणून जीव व्याकुळ झालाय. कवाची गेली ती काय माहीत.
नाना कुठे गेली काय माहिती राव, आज तरी जुगाड झाला पाहिजे. नाना, अ नाना, काय करते इथं?
काय रे बाळा? काय ना, या ऊसाला पाणी द्यायचे, लाईट गेली, अर्धा तास झालाय.
कधी आले?
अरे मी येऊन अर्धा तास झाला इथं.
अहो किती वेळ झाला तिथं तुमची वाट बघतोय.
काय तू ही वाट बघून बघून कंटाळा आला मला. तू कुठं जोडीदारांसंग हिंडतोय?
अहो कुठले जोडीदार?
हा हा
बरं ऐका ना, एवढं ऊन आहे इथं, काय उन्हात बसले, चला. आणि ती अक्काबाई पण काही कधी यायची नाही, सावलीत जाऊ आपण, चला.
बर बाबा चला.
तेच म्हणतोय तुम्हाला, तिकडे उन्हात बसण्यापेक्षा इथं सावलीत आलेलं बरं आहे ना.
अरे बाबा बरोबर आहे, बस येत बस.
या इथं मग बस इथं आरामात आरामात आरामात.
हा बोल, काय बोलत होता?
बरं मला काय म्हणायचंय, तुमच्याकडे जरा काम होतं, जायचंय बाहेर.
हा काय? कुठं? अरे बाहेर कुठं? काय नाव गाव आहे का नाही त्याला?
अहो कोकणात जायचंय, जरा पैसे पाहिजे होते.
कोकणात कशासाठी?
अहो पोर पोर निघालीत सगळी, तर म्हटलं जावं नाही का फिरावं, किती दिवस असले घरचे काम शेतातले काम करत बसणार, त्यासाठी म्हटलं.
हा हा मग जा, जायचं तर मी 101 रुपये देतो ना तुला.
अहो 101 रुपये देऊन काय कोकणात जाऊन काय मला काय मंदिराला काय हे करायचं का, देणगी द्यायची का?
मग
फिरायला चाललोय नाना.
मग किती पैसे पाहिजे?
5,000.
5,000? अरे बाबा इथं काय झाड आहे का पैशाचं तुला 5,000 द्यायला? हा
ऐका ना प्लीज, तेवढी मदत करा ना.
हा अरे माय का कुठून पैसे द्या आता? अख्खा ऊसाची पट्टी देते तोय बापाच्या नावावर ती. हा आणि अख्खा पैशाचा घरातला संसार परपंच तुझी आई आणि बापच बघतो. माझ्या माय का काय मी मागत करीन दारमादारी.
बाप जाऊन दे तिकडं, आई जाऊन दे तिकडं, तुम्ही नाणे ना माझं, मी लाडका आहे ना तुमचं नातू, लाडका आहे ना.
अरे बाबा बरोबर आहे, लाडकाई आई बापा पैसे काय चालत नाही आणि तुला येऊन जाऊन नानाच गावतो.
ते अक्का बाई देत नाही आणि ते बाप पण देत नाही, तुम्ही आहे ना माझे, मी लाडका आहे ना तुमचा.
मी आता तुला खरंच सांगतो, तुझ्या बापानी मागल्या आठवड्यात मला दवाखान्यासाठी 2,000 रुपये दिले.
हा
ती मी काय दवाखान्यात गेलो नाही, ते तसंच जपून ठेवल्यात. तेवढं 2,000 रुपये देईन, याच्यावर माझ्याकडे रुपया नाही. आणि तू काय मा डोकं खाऊ नाही नाही.
नाना असं नका ना करू राव, मला जायचं नाही. 2000 काय होणार आहे?
अरे खरंच डोकं ना खाऊ, तेवढंच आहे माझ्याकडे 2,000 रुपये.
अहो नाना असं नका ना करू, 2000 काय होणार आहे तुम्ही सांगा ना. इथून मी इथं फाट्यावर पण म्हणजे आपलं स्टेशनला पण नाही जाऊ शकत.
तू असं दुसऱ्याच्या पोराच्या नाचणीन जर नाचायला लागला तर तुझं अजून लग्न यावं व्हायचे. हा मग तू पुढला कसा द्वारानं विचार करीतो का नाही थोडा?
लग्न अजून लय टाइम आहे, पण आत्ता तर आता थोडस तरी मस्ती करू नका मित्रांसोबत, काय नाही. ते घरात ती अक्काबाई आणि तुमच्या लेखाने तिथं मला बांधून ठेवल्यासारखं वाटतंय, ते कुठं जाऊन देत नाही काय नाही. आता म्हटलं नाना येतं, ते नानाकडून काहीतरी होईल आणि मी जाईल फिरायला
बरं ठीक आहे, एक काम कर, कधी जायचे तुला?
आत्ता पुढच्या हप्त्यात.
पुढच्या हप्त्यात. मग तोवर मी आहे ना ते मोदीचे पैसे आल्यात का बँकेत जाऊन येतो. ते जर आलं तर तुला 5000 रुपये देईन.
कोणत्या मोदीचे पैसे? अहो ती लाडकी बहीण आहे, लाडकी भाऊ नाहीये.
लाडके नाही बाबा, PM किसान योजनेचं नाही आहेत का शेतकऱ्यांसाठी.
हा ते कधी आले?
ते आलं तर तुला देईन, नाही आलं तर मग तुपलं तू बघ बाबा.
हा
मी 2000 रुपये.
हा मग मला तुमच्या आशेवर राहावं लागेल.
बरं ठीक आहे.
बरं मग ऐका ना, ते जाऊन दे ना तिकडं, योजना जाऊन दे, काही जाऊन दे तिकडे, पीठ पडून दे. मग तुम्ही पहिले द्या ना, तुमच्याकडे आहेत ना.
कुठं आहे माया का आता?
हे काय?
नाही नाही, माझ्या काही इथं नाही बाबा, मी घरी गेले देईन तुला.
अहो
मी खिशात पैसे नाही ठेवीत.
अगं बाय बाय, काय बाय ऊन आणि काय बसले दोघं जण इथं गप्पा रंगल्या तुमच्या.
या या. तोय फिराय जायचंय.
फिरायला जायचं?
हा.
ए ए कुत्र्या इकडे थोबड कर रे. ए ए तुला बोलत इकडे कर.
ए
हा, कुठं फिरायला जायचं?
कुठं
रोज कुत्र्या मारीत फिरतोय काय, कमी फिरतो काय तू?
तुला काय झालं पण?
होय मामा, कुठं जायचं फिरायला?
कुठं कोकणात जायचंय म्हणतोय.
पार्टी बदल लिया साला।
गो बाया कोकणात?
हा.
अरे काय डोक्यावर पडला का तो? मेंदूत पाणी झालंय, मेंटल हॉस्पिटल. कोकणात फिकान तुला सुचलं काय रानाने काम सोडून? आणि खूप फिरायला जायचं काय, दात पाडून द्यायचं काय रे भाड्या वय? अरे थोबड वाशा तुला बोलत आहे. अरे बोल ना बोल ना, काम म्हणलं कसं तुझ्या आई बापा मरत येत रे, आणि फिरायला कसं सरसवतो
अगं मग इथंच जायचं होतं आम्हाला फिरायला, सगळे पोरं चालले तिथं कोकणात,
इथं म्हणजे? इथं म्हणजे मग कोकण हित्त हित्त म्हणजे काय बांधाच्या पली काय काय हित्त
जवळच आहे ना, कुठं लांब आहे, कुठं गोव्याला चाललोय
काय नाही कोकण फेका चाल मामा.
अगं सुनबाई, याचे म्हणले पोर आज शेतीत राब राब राबायचं.
आज मग
का? मी करत नाही.
कधी पाणी दिलं तो ऊसाला? हा.
तिला काय माहिती, तुम्हाला काय माहिती?
अरे बाबा, ऊस वाळून चाललाय. कालच मला रामभाऊनी सांगितलं, जरा मळ्यात जाऊन बघा, ऊस पार वाळलाय.
मामा तुमची चूक आहे, तुम्ही डोक्यावर घेतला याला.
हा.
तुम्ही तुमचे सुने ना, तुम्ही लय लाडून ठेवले, सून सून करून लेकीसारखे लाडून ठेवले तुम्ही.
आता बाई
एवढं लाड ना करू, तुम्हाला माहिती काही मला खायला पण देत नाही.
ए ए ए
अरे बाबा, मस्त 4 टाइम खातो म्हणतो, खायला देत नाही. हा, तुझा बाप राब राब कंपनीत राबतोय
बघ मा सासरा माझ्या पुढे नाही
हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
आणि तू असा बोलतो का खायला पण देत नाही?
अहो पप्पा देतात ते, पण पप्पा कामावर असले ना, ही माहिती तुम्हाला काही किती त्रास देते मला.
तुला त्रास देते तोय तोय मी मुंडका छाटून ठेवीन मी येल्या राहिला का वळण तुला?
बघा
सुनबाई, ते म्हणतोय फिरायला जायचे, मला 2000 रुपये द्या. काय 5000 द्या म्हणतोय.
5000?
हा हा.
मामा ते तसलं त्याला लाडून नका ठेवू बरं का तुम्ही.
आता तू सांग, माय का कुठून पैसे यायचे?
अहो मी ऐकलं तुम्ही त्याला गुलगुल बोलत होते, माय PM मोदीची येऊ दे तुला देतो.
आता ते सरकारचं येतंय शेतीचे आपल्याला पैसे 5000 रुपये, म्हणलं ते आलं तर देईन तुला.
काय गरज, काय गरज द्यायची?
जाऊ दे आता, सरकारचं फुकाटचं येते, जाऊ दे त्याला यायचे फिरून ते येऊ.
काय नाही, दवाखान्याला तुमच्या नाव द्या नसल्या असल्या लागलेलं की त्याला डोक्यावर घेऊन नाचायला. एक तर अगोदर करत येड्यावानी इकडं आणि तिकडे हिंडत कुत्रे मारीत.
आता एवढ्या बारीने जाऊ दे, आता तू बी नको काय म्हणू काय.
तुम्ही का बसा, अजिबात नाही. धराय पाणी प्या.
आणि कार भरायला बी सांग, काय म्हणू नको, एवढ्या बारीने जाऊ दे.
हा एवढ्या बारीन जाऊ द्या.
कसं
ठेवले डोक्यावर ही लाड लाड करून. त्याला आहे का कामाचा नाद आहे का, त्याला संसाराचं येड आहे का काय आहे? लहान राहिला का टोन का तो आता?
मस्त नाही लहान, पण आपलं एकुलतं आहे की आता काय करते.
अहो लोकांना एकूण एकले आहेत, माझ्या डोक्या घेऊन नाचायचे का?
तुला माहिती आहे ना, एकुलतं एक लेकाला किती लाडावलं, काय बोललं की काय करतात. आता लोकांचं ऐकत नाही का आपण?
मी याला तर मरून द्या, असं करून करून आई बापाचे फायदे घेतात किडे.
मग झालं, पण आता काय करते एवढ्या वारीने जाऊ दे मग ऐक.
मामा तुमचं ऐकून ऐकूनच लाडावलेला आहे ना, अजून मला ऐकच म्हणताय तुम्ही.
नाही नाही, आता एवढ्या वारीने तुम्ही दोघं ऐका, मला जायचे त्याला तर जाऊ दे, येऊ दे एकदा.
मी काय रुपये नाही देणार, मी रुपये देणार नाही.
चालतंय, मी करतो काहीतरी उलटा पालटी.
तुम्हीच करा आणि आमच्या डोक्याला शिन वाढून ठेवा.
हा जाऊ दे आता बाबा, आता तुझ्या आईला गप बसवलंय, तू आता कोणाला काय बोलू नको आणि तुझ्या वडिलांना तर काही सांगू नको. गपचीत जा आणि जाऊन ये. काय हो, मी काम करतो, एवढं मोदीचे 3000 आले की तुला देतो.
मामा आता 2000 काय केलं तुम्हाला दवाखान्याला पाठवलेले?
अगं सोनबाई, ते 3 आणि हे 2 5000 मिळून देतो. आता जाऊ दे त्याला जायचे तर. आणि तिथून आले की आपलं कामधंदा बघ. काय तू असा येडसारखा वागला ना, तुझं लगीन बी नाही करणार बघ. हिंड वळू सारखा गावात हिंडायचं. लोकांची पोरं किती काबड कष्ट करीत यात, याच्याकडे ध्यान आहे का नाही? तू
अहो पण मी करत नाही का, ऐकत नाही माझं, आता किती करावं मी?
तू करत आहे ना, असं करतो, याचं पेट्रोल आण, त्याचं डबं पोस्त कर, घरचं काय काम करतो तू?
घरचं म्हणजे आता अक्काबाईला माहिती पाहिजे ना, तिला माहिती आहे का विचारा बरं. प्रत्येक गोष्ट मी करत असतो.
अरे काय नाही, तू आतापर्यंत आहे ना घरचं तुकडं मोडितो आणि लोकांचे हमाले करतो. हा
अहो तसं नाहीये, मग माझ्या कामाला कोण समजूनच घेत नाहीये. तुम्हाला माहिती आहे का, आता सकाळी आप्पा कामाला जातात, ते त्यांचं ते गेले कामाला की नंतर अक्काबाई मला सकाळी 10-11 वाजता म्हणते, कॉलेजवरून आलेलं पहिले आप्पांना डबा दे. डबा द्यायला जातो, डबा देऊन आलो की परत जा म्हणते शेतातलं हे औषध आण, ते औषध आण, तिकडं जातो. सगळे करतोय ना तेवढी कामं, मग त्याला पेट्रोल लागत नाही का? त्याला पैसे देत नाही.
आणि मग मी ऊस झाला पाणी द्यायला अर्धा तास झाले इथं वावरात आलोय, तो आहे का पत्ते? मग म्हातारं गेले, चला आता जावा आपण.
अहो मी तुमच्यासाठीच गेलतो. आणि ते पण तुम्हाला सांगतोय, <coughs> तुम्हाला तुमच्या सुनबाईने सांगितलं नसेल, लाडके असेल नाना, तुम्हाला सांगतो मी आहे ना तुमच्यासाठीच गेलतो तुम्हाला आणायला. तिथं किती वेळ थांबलो मी, काय सकाळी नाईटला कामावरून आलो, घरी गेलो आणि अक्काबाईने उठवलं.
नको लाडीगुडी लावू पैशासाठी, नाटकं करतो काय? हे केलं ते केलं आमकं केलं, थोबाड फोडीन.
तूच सांगितलं होतंस ना, जा नाना आलेत, नानांना घेऊन जा.
बरं जाऊ दे आता, एवढ्या बारी कटकट काय घालू नका. तुला जायचे तर ये जरा पोरांसंग जाऊन.
मला जायचंय, मग तिला सांगा ना किरकिर नको करू
हा सांगतो मी आता, आणि तुझ्या वडिलांना बी सांगतो, एवढ्या बारी जाऊ द्या.
प्लीज. मला मला फक्त एवढ्या वेळ जाऊन दे ना, मी नंतर काय तुम्ही तिघ जण म्हणाल ना ते करतो.
हा आणि तिथून आला की लगारी नाही लागला ना.
बस गोट्यातलं शेण काढतो, सगळं करतो, वावरातली कामं करतो, बस अक्का.
हा बस बर,
हा
कळन कळन तुझा उद्योग आता तिथून आल्यावर ये जाऊ.
जाऊ, पण तेवढं करा ना प्लीज.
हा ओके. हा करतो करतो करतो, एवढ्या 2 दिवसात करतो.
हा हा नक्की.
हा तुला पाठवतो.
काय पोरग लाडीगुडी लावितय, तुम्ही पण त्याच्या हाला हा म्हणताय.
अरे सुनबाई जाऊ दे आता, काय करती, पोरांच्या नादवाद निघाले एवढ्या भारी, जाऊ दे आता, काय करता.
अहो ते नादवादनी गाड्या इकडे तिकडे घालतात, खासाड्याने खुसाड्याने मरत येत, हे लय शाने राहतात काय जाणार रे.
हाय बरोबर आहे, पण उद्या काय बोलावा केलं कमी सरस तर कोणाच्या तोंडाक बघायचं.
म्हणतो बाय तुम्ही घेतला निर्णय बघा तुम्ही आणि ती पोरग, मी तर काय बोलणारच नाही तुमच्या मध्ये.
असं असं आहे, एक एक लोकांचं आपण ऐकतोय, पोरं आताची हल्ली तशी नाही, एकाच्या नादी लागलं की दुसरं बी ओराळात आहे. जाऊ दे एवढ्या बारीने आता, त्याने तिथून आल्यावर काम तर नको करू दे, मग ती येईन मी येईन.
आणि मग म्हणून मी म्हणलं तुम्ही आणि त्यो, मी काही बोलणारच नाही.
हा चालते चालते.
तुम्ही निर्णय घेतला ना तुमचं, तुम्ही दोघं गोळ घाला, रोग आला एकदा.
हा हा चालते.
बरं काय झालं, लाईट आली का नाही काय त्या भरण्याला?
हा जाऊन बघतो ना आता, मी आली असली तर तेवढं बँड खोलितो आणि येतो जाऊन.
मी आता ते फुलं तोडावं का काय करावं, माझे डोकं काम करीना.
आता फुलं तोडायला अजून बाया नाही ना आल्या वावरात.
मग आता ते मार्केटलाच न्यावा ना,
हा मार्केटलाच न्यायची, पण बाया आता दुपारी 1च्या नंतर येणार वावरातून ना.
मग आता काय करू मी?
तिथून आल्यावर जेवण खावण केलं येतेच राहणार.
नाही मग मी आता करू काय मग?
गडीवर वाट बघा.
हां
चला मी आता ऊसाचं बँड खोलितो आणि बघतो तिकडं आलं असलं पाणी.
बघा बरं. बरं बरं, लय गवत झालंय, काँग्रेस लय झालंय रानात.